नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट येत आहे. नांदेड, उमरी, भोकरदन, हिमायतनगर, अर्धापूर तालुक्यातील गारपिटीचा तडाखा. पाहूयात सविस्तर अपडेट. हे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, आता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. नांदेडमध्ये रविवारी साय सायंकाळी उमरी, अर्धापूर, भोकर, तमासा आणि हिमायतनगर या तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. सुमारे अर्धा तास झालेल्या या गारपिटीने शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले. हवामान खात्याने अकरा फेब्रुवारी रोजी काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. उमरी तालुक्यातील बिनाताळ, जिरोना, ईश्वरनगर, दुर्गानगर, गोरठा, तळेगाव तसेच अर्धापूर, भोकर, तामसा आणि हिमायतनगर येथे रविवारी सायंकाळी पाच वाजून पंधराच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पाऊस सुरुवात झाली. त्यानंतर अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. या गारपिटीमध्ये गहू, ज्वारी, हरभऱ्यासह फळबागाचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी आंब्याच्या झाडाला मोहर आला होता, मात्र या गारपिटीने तो गळून पडल्याचे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.